हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंगसुद्धा. सकाळची वेळ आहे आणि चहा ठेवते मी आणि चेहरा बघा कसा माझा थंडीनं सुजलेला आहे. तर आता थंडी खूप आहे त्यामुळे चेहरा माझा माझा बऱ्यापैकी असं सुजतो सकाळचा सकाळचा. तर असं इकडे तुम्हाला सांगते मी की काय झालं होतं बघा. काल मी एका ठिकाणी गेले होते आणि तिथे भेटले आपले गोड असे सबस्क्रायबर. तर काय होतं बघा, जे मला कमवायचं होतं ना ते मी आता भरपूर कमवले असं मला वाटायला लागले आता. कारण कसं आहे बघा, पैसा तर सगळेच कमवतात हो, पण नाव कमवणं खूप महत्त्वाचं असतं. त्या सबस्क्रायबरला माझे एवढी पूजेचे व्हिडिओ आवडतात, एवढी छान सुंदर तुम्ही रांगोळी काढता ते आवडतं, ते ऐकून फार बरं वाटलं. पण एक गोष्ट अशी झालेली आहे की सबस्क्रायबर तर भेटले, पण त्या सबस्क्रायबर आहेत ना त्यांना माझं नावच आठवत नव्हतं. कारण माझ्या व्हिडिओमध्ये मी कधी नावच घेतलेलं नाही माझं स्वतःचं आणि त्यामुळे त्यांना असं कन्फ्यूज झालं आणि मला पण कन्फ्यूज झालं. तर सांगते तुम्हाला काय होतं आहे, आपलं माझं चॅनलचं नाव वेगळं आहे, माझं स्वतःचं नाव वेगळं आहे. त्यामुळे त्यांना आहे ना माझं नावच आठवत नव्हतं. त्या फक्त स्वामिनीताई स्वामिनीताई असं म्हणत होत्या. मला कसं स्वामिनीताई म्हटल्यानंतर मला काही प्रश्न चालला नाही ना, म्हणजे माझ्या लक्षात कुठे की आपल्या चॅनलचं नाव ते आहे म्हणून आपल्याला स्वामिनीताई म्हणत असतील ते म्हणून. आणि असं झालं, असा विषय झाला. तर असं काय होतं बघा, आपण बाहेर गेलो ना आणि आपले सबस्क्रायबर भेटले ना तर किती छान वाटतं बघा. आणि मला पण खूप भारी वाटलं त्यांना भेटून आणि ते सुद्धा आता व्हिडिओ पाहतील तर नक्कीच कमेंट करतील. आणि गोड असे सबस्क्रायबर भेटले आणि छान वाटतं बघा. कसं आहे, बाहेर गेलं असं आणि आपली ओळख झाली. आता असं वाटायला लागले की आपली भरपूर अशी ओळख झाली, सबस्क्रायबर भेटायला लागले. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते बरं का, जे कोणी मला ओळखत असतील, जे माझे कोणी व्हिडिओ पाहत असतील तर बोलायला अजिबात संकोच करू नका. त्यांना समोरच्या व्यक्तीला काय वाटतं की ह्या बोलतात का नाही, बोलतील का नाही, म्हणून ते तसेच गप्प बसतात, फक्त तोंडाकडे बघतात. असं बऱ्याच ठिकाणी होतं. पण काही काही आणि धाडसाने बोललं पाहिजे. आणि कसं होईल, मलासुद्धा तुम्हाला भेटून फार आनंद होईल बरं का. त्यामुळे ना तुम्ही ना बिंदास बोलत जा आणि जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तरच मी व्हिडिओ काढेल, नाही तर नाही काढणार. पण आवर्जून भेटलं ना तर तुम्ही मला एक हाक जरी मारली ना मनीषाताई म्हणून, तरी मी लगेच ओळखेन की मला कोणीतरी ओळखतंय म्हणून. आणि माझं नाव मनीषा आहे बरं का. आता सगळ्यांना माहीत होईल कदाचित, माझं नाव पण लक्षात राहील म्हणून व्हिडिओमध्ये मुद्दाम सांगते मी माझं नाव. बऱ्याच वेळा असं होतं की आपण बाहेर कुठेतरी जातो आणि आपल्याला ते ओळखत असतात यूट्यूबमुळे, पण त्यांना असं कन्फ्युजन होतं की ते बोलतील का नाही, त्यामुळे फक्त ते तोंडाकडे बघतात, थोडेसे स्माईल दिल्यासारखं करतात आणि मग गप्प बसतात. त्यामुळे मग आपल्याला पण एवढं जाणवत नाही की आपले सबस्क्रायबर भेटले होते. आणि नंतर मग ते कमेंटमध्ये म्हणतात की मी तुम्हाला भेटले होते ताई. असं इकडे छान अशी आपली देवपूजा, रांगोळी सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजची छान अशी केलेली पूजा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर कुठे तुम्ही भेटला, गाठ पडली तुमची, मी जर दिसले तर मनीषा ताई म्हणून मला आवाज द्या, नक्कीच मी तुम्हाला भेटेल ताईनो. अजिबात माझ्याकडे गर्व अभिमान कुठल्याही गोष्टीचा नाही आहे ताईनो. चला तर श्री स्वामी समर्थ.